नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी बेळगावची उकड पोळी करणार आहोत किंवा ह्याला पीठ पोळी पण म्हणतात. एकदम मऊ लुसलुशीत होते, खायला खूप छान लागते, आमरस बरोबर खातात, चिकन मटन बरोबर पण ही पोळी आहे ना ती खूप छान लागते. आता हिला गवसणी पोळी म्हणून पण बोलतात, तर गवसणी पोळी का बोलतात ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि आपण जसं पोळीसाठी किंवा चपातीसाठी पीठ मळतो ना तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने इथे पीठ मळून घेतलेलं आहे. एक छोटा अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचे आणि तेल लावून मळून याला साईडला झाकून ठेवायचं. मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरी बनवण्यासाठी घेतो ना तेच हे पीठ आहे. तुम्ही मोदकाला जी पिठी घेता ना ती घेतली तरी चालेल, रेडीमेड पीठ घेतलं तांदळाचं तरी चालेल, पण बारीक दळलेलं पाहिजे. ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेलं आहे ना त्याच भांड्याने आपण पाणी ठेवायचं आहे उकड काढण्यासाठी. उकड काढण्यासाठी आपण अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप आपल्याला पाणी ठेवायचं आहे. पिठाला लागेल एवढं चिमूटभर मीठ घालायचं आणि छोटा चमचा तूप घालायचं, म्हणजे उकड आहे ना ती चांगली मऊसूत होते. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस आहे तो आपल्याला बारीक करायचा आहे आणि हे पीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. जशी आपण मोदकासाठी उकड काढतो ना तशीच याची उकड काढायची आहे. पीठ आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटं ह्याला वाफ काढून घ्यायची. आपल्या उकडला तर दोन मिनिटं झाली आहेत, गॅस बंद करायचा आणि हिला काढून घ्यायची आणि गरम गरम मळून घ्यायची. गरम उकड आहे ना ते आपल्याला मळून घ्यायचे, त्याच्यामध्ये कुठे गुठली असेल ना ती गेली पाहिजे. अशी आधी पहिले आपण चमच्याने किंवा पलित्याने मिक्स करायची आणि साधारण थंड झाली किंवा हाताने मळून घ्यायची. पाहिजे तर तुम्ही इथे पेल्याला पण तूप लावून मळून घेऊ शकता. ती जर उकड घट्ट झाली ना तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन तुम्ही मळलीत तरी चालेल, आणि पातळ झाली ना तर थोडंसं एक पिठाची चिमटी घ्यायची तांदळाच्या पिठाची आणि त्याच्यामध्ये मिक्स करायची. साधारण थंड झाली ना की चांगली मळून घ्यायची. माझं पाण्याचं प्रमाण आहे ना ते एकदम बरोबर झालेलं आहे. जर तुमचं पीठ थोडं जाडसर असेल ना तर एक दोन चमचे पाण्याचं प्रमाण जास्त पण लागू शकतं. थोडासा असा तेलाचा हात घ्यायचा म्हणजे ते हाताला आपल्या चिटकणार नाही आणि चांगली मळून घ्यायची. बघू शकता तुम्ही मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली तांदळाची उकड तयार झाली. आपलं ही चपातीसाठी पीठ पण मळून झालेलं आहे आणि आपली ही उकड पण काढून झालेली आहे. आता आपण पोळ्या लाटणार आहोत. त्यातलाच हा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला चपातीच्या पिठाचा आणि जसं आपण पुरणपोळी करतो ना त्याच पद्धतीने ही पण पोळी आपल्याला करायची आहे. अशी पारी करून घ्यायची. वाटलं तुम्हाला हाताला पीठ चिटकतंय म्हणून तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा, किंवा तुम्ही छोटी पुरी लाटून जरी घेतलीत ना अशी वाटी करून तरी पण चालेल. त्याच्यामध्ये हे उकड काढलेलं पीठ आहे तांदळाचं ना ते भरायचं.
आणि त्याचं तोंड आहे ते बंद करायचं. तुम्हाला वाटलं जास्त पीठ आहे म्हणून तर काढून ठेवायचं. आणि पोळी लाटण्यासाठी आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तुम्ही पुरणपोळी जरी करत असलात ना तरी तांदळाचं पीठ लावायचं. तांदळाचं पीठ लावल्याच्या नंतर ना पोळी पटपट पटपट अशी सरकते. आपण पोळ्या भरायला घेतल्या की लगेच आपला तवा आहे तो गरम करायला ठेवायचा आणि अशी चांगलं थोडी पसरून घ्यायची, म्हणजे आतमध्ये जे आपण पीठ भरलेलं आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं सर्वीकडे जातं. आणि पोळी लाटून घ्यायची. जास्त जाडी लाटायची नाही आणि जास्त पातळी लाटायची नाही. आपण जशी पुरणपोळी बनवतो ना तेवढी जाडसर अशी आपल्याला लाटायची. बघू शकता तुम्ही, अशी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची. इथे आपला तवा गरम झालाय, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी आहे ना ती तव्याला चिटकणार नाही. आणि आपली पोळी घालायची. आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी आहे ती तयार करायची पहिल्याच प्रमाणे. एका साईडने शेकली की तिला पलटी करायची आणि खरपूस अशी तिला आपल्याला भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. तिला तुम्ही तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता, तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्ही लावायचं. अशी आपली मऊ लुसलुशीत अशी पीठपोळी तयार आहे किंवा गवसणी तयार आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ना ते कमेंट करून सांगा. पहिली पोळी काढताना गॅस बारीक करायचा आणि मगच दुसरी पोळी घालायची आणि हिची पारी करून घ्यायची. मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात. ही पोळी तुम्ही आमरस बरोबर पण खाऊ शकता, खिरी बरोबर खाऊ शकता, की जर तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असाल ना तर नॉनव्हेज बरोबर पण चांगली असते. चिकन बरोबर, मच्छी बरोबर, मच्छीच्या रशाबरोबर पण ही पोळी छान लागते. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या. तुम्ही ह्या पोळ्या आहेत ना त्या बिना तेला तुपाच्या पण बनवू शकता. मस्त अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या. आणि जर तुमचं तांदळाचं पीठ उरलं, लाटून भाकरी करायची. तुमचं पीठ उरलं ना तर अशी लाटायची भाकरी त्याची आणि बनवायची. तिला पाणी नाही लावायचं, अशीच बनवायची. बघा मस्त अशी टुम्म अशी टम्म अशी फुलते बघा. माझं एवढंच थोडंसंच उरलं होतं. ह्या पोळ्यांना गवसणी पोळी का बोलतात? तर आपण हिला कवर घालतो, म्हणजे तांदळाच्या पिठाला आपण गव्हाच्या पिठाचं वरून कवर घालतो, त्या कवर घालण्याला ह्याला गवसणी असे म्हणतात, म्हणून याला गवसणी पोळी पण बोलतात. अर्धा कप पिठाच्या माझ्या चार भाकऱ्या झालेल्या आहेत, एक छोटी झाली आणि तीन मोठ्या झाल्या. अशी आपली ही झटपट अशी पीठपोळी तयार झालेली आहे किंवा उकडपोळी पण याला बोलतात. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.